5 नोव्हेंबरला त्रिपुरी पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी ना त्रिपुर प्रकारची एक वात भगवान शिवशंकरांसमोर लावली जाते. आता ही त्रिपुर वात जी आहे ती लावण्यामागचं नक्की कारण काय बरं? हा प्रश्न मनात आला आणि मग लगेच उत्तर शोधलं. जे मला सापडलं ते तुम्हालाही सांगते. पुराणानुसार ना तारकासूर नावाचा राक्षस होता आणि त्याचा वध भगवान कार्तिकेयांनी केला हे सगळ्यांना माहिती आहे. पण त्या तारकासुराचे तीन मुलं होते, विद्युन्माली, तारकाक्ष आणि कमलाक्ष. हे तिघेही बलवान होते आणि तपस्वी होते. सगळे राक्षस जे युजली करतात ना ते यांनी पण केलं. म्हणजे काय, अहो ब्रह्मदेवाची तपस्या केली आणि ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर वर मागितला. आणि वर मागताना ना हे राक्षस फार डोकं लावायचे बरं का. आता यांनी सुद्धा वर मागितला की आम्हाला तीन अभेद्य नगरं मिळू दे, एक सुवर्णाचं, एक रौप्याचं आणि एक लोखंडाचं, आणि ती आकाशात फिरली पाहिजेत. आणि आमचा वध फक्त तेव्हाच होईल जेव्हा ही तीनही नगरं एका सरळ रेषेत येतील. काय जबरदस्त वर मागितला ना, ब्रह्मदेवांनी दिला सुद्धा. आणि मग निर्माण झालं त्रिपुर नावाचं साम्राज्य. म्हणजे या तिन्ही